शिवहरी शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. शिवहरी शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. ओम गण गणपते नमः. ओम गौरीपुत्राय नमः. नमस्कार मैत्रिणींनो, आध्यात्मिक पुराणात असे म्हटले आहे की शुक्रवारचा प्रदोष सुख आणि शांती प्रदान करतो. धन दौलत, सुख, समृद्धी, ऐश्वर प्रदान करतो. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील त्रयोदशी तिथी ही 5 सप्टेंबर सकाळी 4:09 सुरू होत असून त्रयोदशी तिथी समाप्ती ही 6 सप्टेंबर मध्यरात्री 3:14 होणार आहे. तर उदय तिथीनुसार आपल्याला शुक्र प्रदोष हा 5 सप्टेंबर या दिवशी साजरा करायचा आहे. प्रदोष व्रत केल्याने संतान सुख प्राप्त होते. हिंदू धर्मात भगवान शिवाची उपासना फलदायी मानली जाते, कारण भगवान भोलेनाथ हे शीघ्र प्रसन्न होणारे देवता आहेत. हिंदू धर्मात सोमवार, प्रदोष तिथी आणि शिवरात्र हा सण शिवपूजेसाठी अत्यंत शुभ मानला जातो. पंचांगानुसार भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रदोष तिथी असून शुक्रवारी आल्याने तिचे महत्त्व अधिकच वाढले आहे, कारण या दिवसात गणेश उत्सवही सुरू आहेत. शुक्र प्रदोष दिवशी सकाळी लवकर उठून भगवान शिव पार्वतीचे ध्यान करावे. व्रत करत असाल तर व्रताचा संकल्प घ्यावा. स्नान करून पूजाच्या ठिकाणी साफसफाई करून पूजाविधी करून घ्यावी. त्यानंतर प्रथम शिवलिंगाला गंगाजल असेल तर गंगाजलाने अभिषेक करावा. त्यानंतर दूध, दही, मध, तूप, साखर इत्यादीने अभिषेक करा. या दरम्यान ओम नमः शिवाय या मंत्राचा सतत मुखामध्ये जप करा. त्यानंतर भगवान शिवशंकरांना चंदन, भस्म, तिलक अर्पण करा. बेलपान, फूल, लाल कलावा, रुद्राक्ष इत्यादीने शृंगार करा. भगवान शिवशंकरांना खीर, दही भोग म्हणून अर्पण करा. त्यानंतर शुद्ध तुपाचा एक दिवा प्रज्वलित करा. दर महिन्याला प्रदोष व्रत हा भगवान शिवाचा आशीर्वाद मिळवण्याचा सर्वात मोठा दिवस आहे. या दिवशी प्रदोष काळात संध्याकाळी भोलेनाथाची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. प्रदोष काळात पूजा केल्याने भगवान शिव लवकर प्रसन्न होतात आणि त्यांच्या भक्तांवर त्यांचे आशीर्वाद वर्षाव करत असतात. प्रदोष दिवशी संध्याकाळी प्रदोष काळामध्ये 2 ठिकाणी आवर्जून दीप प्रज्वलन करावे. चारमुखी दिवा असेल ठीक, तर एकमुखी लावला तरीसुद्धा चालेल, पण चारमुखी लावल्याने चहूबाजूने येणारी वाईट बाधा तो दिवा प्रज्वलित केल्याने दूर होतो असं म्हटलं जातं. म्हणून प्रदोष दिवशी प्रदोष काळामध्ये एक बेलपत्राच्या झाडाखाली एक दिवा प्रज्वलित करावा आणि एक दिवा आपल्या मुख्य दरवाजाच्या उजव्या साईडला ओम नमः शिवाय किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत दिवा प्रज्वलित करावा. तर मैत्रिणींनो, आता आपण काही प्रदोषचे काही प्रभावशाली उपाय बघूयात. नंबर 1, घरामध्ये धनसंपदा वृद्धी होण्यासाठी शुक्र प्रदोष दिवशी 1.25 किलो अखंड तांदूळ आणि थोडेसे दूध घेऊन शिवमंदिरात दान करावे. प्रदोष दिवशी दान केल्याने घरामध्ये आपल्या परिवारामध्ये सुख समृद्धी नांदते आणि धनसंपत्तीची वृद्धी होते. 2. खूप प्रयत्न करूनही आर्थिक परिस्थिती सुधारत नसेल तर शुक्र प्रदोष दिवशी 7 हळदीच्या गाठी म्हणजे 7 हळकुंडे घ्यावेत आणि एका पिवळ्या कपड्यामध्ये या 7ही गाठी बांधून घ्याव्यात आणि त्यानंतर केळीच्या वृक्षाखाली ही पोटली अर्पण करावी. प्रदोष व्रतादिवशी केल्याने तुमची आर्थिक समस्या दूर होते. 3. सध्या गणेश तत्व जास्त प्रमाणात जागृत आहेत आणि शुक्र प्रदोष सुद्धा आहे, तर खूप प्रयत्न करून तुमच्या मनासारखी नोकरी मिळत नसेल, सरकारी नोकरी मिळत नसेल, प्रमोशन मिळत नसेल, केलेल्या कष्ट सुद्धा प्रमोशन मिळत नसेल, काही कारणाने काही कारणे अपूर्ण होत नसतील तर शुक्र प्रदोष दिवशी एकच मातीची पात्र घ्यावे, त्यामध्ये गहू भरावे, त्याच्यावरती झाकण झाकून तो घडा किंवा पात्र ब्राह्मणाला दान करावा. त्यानंतर त्यांना यथाशक्तीने साष्टांग नमस्कार करावा आणि आशीर्वाद घ्यावा. शुक्र प्रदोष दिवशी असे केल्याने तुम्हाला लवकर चांगली नोकरी मिळेल आणि प्रमोशनसुद्धा प्राप्त होईल. 4. तुमच्या दाम्पत्य जीवनामध्ये परेशानी असेल आणि ती परेशानी दुःख दूर करण्यासाठी शुक्र प्रदोष दिवशी शिवमंदिरात जाऊन भगवान शिव आणि माता पार्वती यांना पती पत्नीने एक साथ मिळून मौली म्हणजे कलावा 7 वेळा शिवपिंडीवर गुंडाळावा आणि लक्षात ठेवावा की हा 7 वेळा तो धागा गुंडाळत असताना मध्येच तो धागा तोडू नये. ज्यावेळेस तो 6-7 वेळा धागा गुंडाळला जाईल तेव्हा हाताने तो धागा तोडावा आणि धागा तोडल्यानंतर त्याला गाठसुद्धा मारू नये. तो धागा तसा शिवलिंगावरती अर्पण करावा. असे केल्याने तुमचे दाम्पत्य जीवन सुखी समृद्धी होते. 5. तुमचे एखादे महत्त्वाचे काम करायचे असेल, विशेष कार्य करत आहात आणि त्यामध्ये सफलता प्राप्त करायची असेल तर शुक्र प्रदोष दिवशी थोडेसे कच्चे दूध घेऊन त्यामध्ये शिवलिंगावर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत अर्पण करावे. असे केल्याने तुमचे कार्य सफल होते. 6. तुमच्या जीवनामध्ये शत्रूचा त्रास खूप असेल, शत्रूमुळे तुम्ही संतप्त झालेला असाल, एकामागून एक संकटे तुम्हाला येत असतील तर शुक्र प्रदोष दिवशी एक क्षमीपत्र स्वच्छ धुवून साफ करून घ्यावे आणि भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती ओम नमः शिवाय या मंत्राचा 11 वेळा जप करून अर्पण करावे. असे केल्याने तुमचा शत्रू स्वतःहून तुमची माफी मागेल. 7. पती पत्नीमध्ये सतत क्लेशजनक वातावरण असेल, भांडण तंटे होत असतील, दाम्पत्य जीवनामध्ये सुख समृद्धी हवी असेल तर शुक्र प्रदोष दिवशी दह्यामध्ये मध मिक्स करून भगवान शिवशंकरांना भोग अर्पण करावा. 8. तुम्ही कर्जातून खूप त्रस्त झालेला आहात, एक कर्ज फेडण्यासाठी दुसरे कर्ज घ्यावे लागत असेल तर या समस्यातून मुक्त होण्यासाठी शुक्र प्रदोष दिवशी भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती मसुराची डाळ अर्पण करा. हा उपाय मनापासून केल्याने कर्जापासून मुक्तता मिळते. 9. आध्यात्मिक पुराणात असे म्हटले आहे की शुक्र प्रदोष दिवशी भगवान शिवजींना काळे तीळ अर्पण केल्याने खूप शुभ मानले जाते. अशी मान्यता आहे की काळे तीळ अर्पण केल्याने पितृदोष शांत होतो आणि घरातील दुष्टभावसुद्धा नष्ट होतो. 10. तुमच्या जवळचाच व्यक्ती तुम्हाला खूप त्रास देत असेल, शुक्रप्रदोष दिवशी भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती मोहरीचे तेल अर्पण करावे. शत्रू, वाईट बाधा, वाईट शक्ती, वाईट गोष्टी नाश होतात. 11. शुक्र प्रदोष दिवशी माता लक्ष्मी सदैव तुमच्या घरामध्ये वास करण्यासाठी कर्जातून मुक्तता मिळावी, घरामध्ये सुख समृद्धी शांती राहावी प्राप्त होण्यासाठी प्रदोष काळामध्ये सूर्यास्त झाल्या झाल्याबरोबर 12 मिनिटांनी बेलपत्राच्या वृक्षाखाली, झाडाखाली उडदाच्या डाळीच्या पिठापासून भगवान शिवशंकरांचे श्रद्धापूर्वक भक्तिभावाने शिवलिंग बनवावे. त्यानंतर मोहरीच्या तेलाचा चौमुखी दिवा प्रज्वलित करावा. श्रद्धेने पूजा झाल्यानंतर 108 वेळा चिमटीने हळद शिवलिंगावरती अर्पण करावी. सर्व पूजा झाल्यानंतर श्रद्धेने विश्वासाने एक लोटा जल शिवलिंगावरती अर्पण करावा आणि त्याच जलापासून बेलपत्राच्या झाडाखाली ते शिवलिंग, पार्थिव शिवलिंगाचे विसर्जन करावे. कितीही मोठी परेशानी असेल, दुःख दारिद्र्य असेल त्यापासून सुटका मिळते. 12. ज्या व्यक्तीच्या गृहस्थीमध्ये सतत तणावग्रस्त वातावरण असेल, नात्यामध्ये विश्वास राहिलेला नसेल तर शुक्र प्रदोष दिवशी फक्त तुमच्या देवघरासमोर एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करून स्वच्छ मनाने श्रद्धेने ओम सूर्य शुक्राय नमः या मंत्राचा 1008 वेळा जप करावा. यामुळे त्या व्यक्तीच्या नात्यामध्ये सुख समृद्धी आनंद प्राप्त होतो. 13. प्रदोष दिवशी भगवान शिवशंकरांना आवर्जून एक तरी रुद्राक्ष अर्पण करावा. रुद्राक्ष भगवान शिवाला अतिशय प्रिय आहे. भगवान शिवाचे प्रतीक मानले जाते. प्रदोष दिवशी शिवलिंगावरती कमीत कमी 11 रुद्राक्ष अर्पण करावे. यामुळे दाम्पत्य जीवन सुखी आणि आनंदी राहते. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम उमा पार्वती पतेय नमः हर हर महादेव नक्की टाईप करा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.